नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आहे आडाचं पूजन. आज सोमवार आहे, 8 तारीख, आणि आज आडाचं म्हणजे नवीन आड बांधलेलं आहे, त्या आडाचं पूजन आहे. आणि तिकडे आम्ही निघालेलो आहोत. आणि ही फुले सूर्यकांत केलेली आहेत या रानात, आणि फुले अशी खूप छान अशी बहरलेली आहेत. आणि आम्ही आता चाललेलो आहोत आडाकडे. गंगापूजन आहे आज. आणि हा आहे आमच्या शेताकडेलाच ओढा आहे, आणि या ओढ्या शेजारीच आम्ही हा आड बांधलेला आहे. आणि या ओढ्यामध्ये आता नवीन बंधारा झालेला आहे, आणि त्याच्या शेजारीच हा नवीन आड बांधून घेतलेला आहे.
मगाशी 9ला गाडी बंद पडत पडत गेल्यात गावात.
पाणी पण आहे त्याला. पावसाळ्यामध्ये ओढ्याला पाणी आल्यानंतर हा आड भरणार. आता थोडं पाणी आहे यामध्ये. आणि हे आहे पूजेचं साहित्य. आम्ही सर्व साहित्य घेऊन पूजेसाठी आलेलो आहोत.
कालाय काला अग्निरुद्राय नीलकंठमाय मृत्युंजयाय पद्मापते.
आणि आता पूजेचा विधी सुरू झालेला आहे.
बघा,
संतोष आणि प्रियांका पूजेसाठी बसलेले आहेत.
सातकडं ठेवायचं, पुन्हा तिथं विड्याला पाणी घालायचं आणि पुन्हा हे करायचं, ते ह्याला पाणी लावायचं कठड्याला, आणि सात ठिकाणी हळदी कुंकवाचं हे करायचं. त्र्यंबकम त्रिगुणनेत्रम पाप सद हां घातलं का? धुवून घ्या एक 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 पाणी.
मोनिका आता आडाच्या समोर 7 विडे मांडून त्याची पूजा करून घेत आहे. हा आड बांधताना दत्त मंदिरातील सेवेकरी यांनी सुद्धा खूप मदत केली आहे. त्यांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. आडाचं पूजन करण्यासाठी आमच्या गावातीलच स्वामी आहेत हे, आणि त्यांनी चांगल्या प्रकारे पूजन केलेलं आहे आडाचं.
आत पाणी होतं जरा. ओम गंगे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जल पंचामृत टाकायचं. 7 चमचे गंगे वहिनीने लावलंय तिथंच लावा. ओम गंगे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जल पाणी होतं. गंगे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी असं इकडच्या बाजूने आत सोडायचं आणि जरा वर सोडायचं. सोडायचं. हा, निघतंय ना वर? उचलतंय ना त्याचं? निम्मं सोडा, निम्मं
दिसत नाही की.
लोक आहे बघा ते, तिथं लोक आहे. घाला. साईडनं वर अडकवा जरा.
सोड असं.
आणि शांतम चैतन्य परमात्मा परम योग प्राप्ती श्री नमः. त्रिगुणाय त्रिकाल पूजी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, माचा वाटपाये सगना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
दास रामाचा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार
त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द नाही सुरमुनिजन योगी समाधीन ध्याना.
अनुमाना,
जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, आरती ओवाळिता हरली भवचिंता. देव जय देव सबाई अभ्यंतरी तो एक दत्त.
आभाग्यासी केसी न कळले ही मात, पराही परतली तितके साहेत, जन्म मरणाचा हा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनी या उभे ठाकले, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा हा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, वितोपनाचे झाले बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त हे ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हरले भवचिंता.
जय देव जय देव. घालीन वर्णीन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंग आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव,
तमेव
तमेव तमेव सर्वं मम देव.
आरती झाल्यानंतर दही भात, आंबील, घुगऱ्या याचा गारवा केला.
अजून एक रिंग आहे खाली. 50 फूट आहे, लय खोल आहे. आत बोगदा आहे लय. ही कचरा आहे का नाही?
हा सर्व पूजाविधी झाल्यानंतर सुवासिनी जेवू घातल्या आणि या सुवासिनीचं पाद्यपूजन प्रियंका आणि आई करत आहेत.
थोडं तांदूळ द्यावं.
इथं वाटीत आहेत बघा. या पूजेसाठी 7 सुवासिनी जेवू घालतात आणि अशा प्रकारे हे गंगापूजन करण्यात आलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.